शरदच्या कर्तबगारीवर तिचा पूर्ण भरवसा होता. त्याची धडाडी तिला माहिती होती. लग्न झालं तेव्हा एका फर्ममध्ये अवघ्या पाचशे रुपयांवर लागलेला शरद सात आठ वर्षात असिस्टंट मॅनेजर झाला होता. आता आता तर तो स्वतःच एका फॅक्टरीचा मालक होणार होता. केवढी महत्त्वाकांक्षा, केवढी जिद्द! त्याच्या या जिद्दी स्वभावाला अनिताने नेहमीच साथ दिली होती. दृष्ट लागेल असा संसार होता त्यांचा. एकमेकांवरच्या प्रीतीच्या जोरावर आपण एवढी मजल मारतोय असं शरद कौतुकाने बोलत होता. अनिता हसून मूक होकार देत होती. फॅक्टरीच्या मुहूर्ताचा नारळ फुटला. शेडचं काम सुरू झालं. शरद सकाळीच भाजीपोळीचा डबा घेऊन फॅक्टरीकडे जात होता. जातीने सारं पाहत होता. सकाळी साडेसातला बाहेर पडणारा शरद रात्री आठपर्यंत घरी यायचा. अनिताची तक्रार नव्हतीच. तक्रार कधी केली तर सोनियाच करायची. मग तिची समजूत काढत शरद म्हणायचा, सोना थोडे दिवस, थोडे दिवसच पप्पांवर रागवायचं नाही. मग पप्पा सोन्यासाठी एक पंप आणणार, तिला रोज फिरायला नेणार, मज्जा मज्जा करणार. पप्पा खरंच? गाडी घ्यायची आपण? पप्पा प्रीमियम पद्मिनी घ्यायची की अँबॅसिडर? मारुतीच घेऊ पप्पा आपण, छान दिसते. हॅ, नुसत्या दिसण्यावर खरेदी करायची नसते म्हटलं, मशीन पाहायची असते मशीन. बाकी मारुतीचं मशीनही चांगलं आहे बरं का आज्जा. जणू आपण इंजिनियर झालोच या रुबाबात सुजित अजितला बोलायचा. अनिता सारं समाधानाने ऐकत असायची. किती मनोरे! अनिताचं जीवन सारं पाहून ऐकून हरखून जायचं. ती मनापासून हसत असायची. पण तिकडे कुठंतरी राहून नियती त्या सर्वांना हसत होती. त्या दिवशी फॅक्टरीकडे गेलेला शरद दहा वाजले तरी आला नव्हता. अनिता खिडकीत उभी राहून वाट पाहत होती. नऊ दहा वर्षाचा अजित तिला धीर देत होता. म्हणत होता, येतील गं, काही काम निघालं असेल. पण अनिताला माहिती होतं, उशीर होणार असला तरी शरद कुठून तरी शेजारी फोन करायचा. ती काळजी करणार हे त्याला माहिती होतं. आज फोनही आला नव्हता. त्यावेळी बराच वेळ झाला होता. रात्री अकरा वाजता शेजारचे माणिक काका घाबऱ्या घाबरत आले. त्यांचा फोन आला. शरदच्या स्कूटरला ट्रकने धडक दिली होती. तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होता. मुलांच्या जवळ शेजारच्याच आत्याबाई येऊन बसल्या. सुजितला घेऊन मनीमामाच्या बरोबर ती हॉस्पिटलला गेली. शरदला ऑक्सिजन लावला होता. तो शुद्धीवर होता पण बोलायची ताकद नव्हती. नुसते डोळेच बोलत होते. ट्रक निघून गेला होता आणि बऱ्याच वेळाने एका टॅक्सीनं शरदला पाहिलं होतं.